जय शिवराय यार या लोकांना ना हर्षवर्धन जाधव गुडबॉय झालेलं चालतच नाही असं दिसतंय अरे निवडून आली आहे अभिनंदन केलंय चांगलं काम कर पुढच्या वेळेला माझं मतदान जे आहे ते पण तुला पडेल मन जिंक चांगलं बोलतोय नाही वाकड्यातच जायचंय काय गरज काय ना वाकड्यात जायची उगा आपलं काहीतरी वाकड्यात जायचं आता ज्या वेळेला गुडबॉय बनून जर जमतच नसेल मग त्याला इलाज काय आहे तर बॉय बनावं लागेल निघारोगाराच्या बाहेर सुटलोय तालुक्यात प्रत्येक ठिकाणी जाणार आहे दुसरी महत्वाची गोष्ट सगळ्या तरुणांना सांगतो टेन्शन घ्यायचं नाही ही इलेक्शन रद्द होणार म्हणजे होणार बघा तुम्ही नाही झाली तर मग मला तुम्ही सांगा आणि ही इलेक्शन रद्द झाली की आपल्याला माहिती आहे काही काही आहेत नमुने हे मतदानाच्या दिवशी काय करतात आणि काउंटिंगच्या दिवशी काय करतात त्यामुळे ना आता यावेळेला ज्यावेळेला मतदान होईल आणि ज्यावेळेला काउंटिंग होईल त्यावेळेला ना आपण पूर्ण तयारीत राहायचं आता ये भोळ्या भावात नाही भोळ्या भावात मारलंय आता नाही त्यामुळे ताकदीने आता उभं आहे परत आणि सटवायचंय त्याला इलाज नाही कारण गुडबॉय ना काहीच फायदा नाही आहे सगळ्यांची गुडबॉय बाई। बाईंशी गुडबॉय बाई झालो कार्यकर्त्यांशी त्यांच्या गुडबॉय झालो अधिकाऱ्यांशी गुडबॉय झालो अरे गुडबॉय यांना पचतच नाही हर्षवर्धन जाधव यांना गुडबॉय पचूच नाही लागलं तर मी तरी काय करू आता बॅड बॉय बस आजा बोलणार तुम्हाला मग जय श्री राम जय भवानी